माननीय खडसे साहेबांनी आपली उंची कायम ठेवून काही आरोप लावले पाहिजे. गिरीश महाजनाबद्दल व्यक्तिगत आरोप करून त्यांच्या जीवनामध्ये संशय निर्माण करून आणि नेहमीच मी खडसे साहेबाला कालही विनंती केली आपल्या माध्यमातून की या पद्धतीचं राजकारण खडसे साहेबांनी सोडलं पाहिजे. गिरीश महाजनजी अत्यंत त्या ठिकाणी निष्कलंक नेते आहेत. त्यांच्याबद्दलचा असा संभ्रम तयार करून त्या ठिकाणी खडसेंनी आपली त्या ठिकाणी पद कमी करू नये आणि गावाच्या व्यक्तिगत राजकारणात, जिल्ह्याच्या व्यक्तिगत राजकारणामध्ये तुम्ही किती दूर पण जाणार. आणि राहिला प्रश्न कोणी कोणासोबत राहायचा, आता माझ्यासोबत तुम्ही उभे आहे, उद्या तुम्ही एखादी घटना केली तर त्यात मी काय दोषी आहे? कोणी कोणासोबत त्या ठिकाणी राहू शकते, कोणी कोणाचे फोटो काढतात. आता माझ्याशी मागे दीपक काटेंनी फोटो काढला, तर दीपक काटेंनी एखादा आरोप केला म्हणजे मी आरोपी आहे का? त्याने एखादी समजा घटना दुर्घटना केली किंवा एखादा त्यांनी गुन्हा केला, मला असं वाटतं याला पकडलं म्हणून ह्या दोषी आहे, त्याला पकडलं म्हणून तो दोषी आहे, हे चूक आहे. विरोधी पक्षासोबतही अनेक फोटो आहेत, म्हणजे विरोधी पक्षाच्या आमदारासोबत लोढांचे फोटो आहे, विरोधी पक्षामधल्या अनेक मंत्र्यासोबत लोढांचे फोटो आहे. त्यामुळं ते लोढाच्या फोटोंशी जोडणं, त्यांच्याशी त्यांचा संबंध जोडणं हे योग्य नाही आहे. मी तर कालही चॅलेंज केलं, आताही चॅलेंज करतो. तुमच्या धमक असेल दाखवत का नाही? तुम्ही दाखवा ना 5 मिनिटामध्ये, 5 सेकंदात दाखवा, उघडा ते मीडियासमोर, इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर, प्रिंट मीडियासमोर घ्या पत्रकार परिषद की आमची CD आहे. नुसते खोटारडेपणा करतात, दिवसभर त्या ठिकाणी बातम्या पेरण्याचा प्रयत्न करतात आणि दिवसभर संशयाचं वातावरण तयार करण्याचं काम करतात. खरं तर महाराष्ट्राच्या विकासाचं बोललं पाहिजे, या विषयातनं विरोधी पक्षाने सर्वांनी बाजूला झालं पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या विकासाचा जो संकल्प आहे तो विरोधी पक्ष आणि सरकारी पक्षाने पूर्ण केला पाहिजे, याकरता खरं काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं तुम्हीसुद्धा आता मीडियाच्या मित्रांना माझी विनंती आहे, सर्वांनाच विनंती आहे की आज आणि उद्या आणि परवा विकसित महाराष्ट्र 2029 करता आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम करायला पाहिजे. हे सकाळचे 9 वाजताचे आरोप प्रत्यारोपावर दिवसभर दिवसभर मीडियाच्या माध्यमातून जे प्रदर्शन सुरू आहे ते आता जनता ना कंटाळली याच्यावर. मला वाटतं यावर मला प्रश्न विचारणे काही योग्य नाही आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की या महाराष्ट्रामध्ये आता आम्ही काम करतो आहे आणि देवेंद्रजीच्या वाढदिवसानिमित्त मात्र अजून आम्ही संकल्प केला आहे भाजपाने. आज आमचे रवींद्र चव्हाणजी आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी आज